सादर प्रणाम मित्रांनो, मी आपला मित्र प्राध्यापक hriday chakradhar सम्यक विचार ऊर्जा या यूट्यूब चॅनलवर संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. सम्यक विचार ऊर्जाद्वारा संचालित ह्रदयांगण एपिसोड अठरामध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, मार्च महिना म्हटला तर वेगवेगळ्या घडामोडी घडत असतात. त्याच्यामध्ये जागतिक महिला दिवस, सावित्रीबाई फुले स्मृती दिवस, त्याचप्रमाणे समता सैनिक दलाचा स्थापना दिवस आणि महाड संग्राम क्रांतीचा दिवस अशा अनेक घटना घडतात. त्याचसोबत ज्येष्ठ साहित्यिक बाबूराव बागुल यांचा स्मृती दिवस, कवी ग्रेस यांचा स्मृती दिवस, त्याचप्रमाणे ज्येष्ठ पत्रकार साहित्यिक डॉक्टर गंगाधर पानतावणे यांचा स्मृती दिवस, कवी ग्रेस यांचा स्मृती दिवस आणि गझल सम्राट सुरेश भटांचा स्मृती दिवस, डॉक्टर यशवंत मनोहरांचा जन्मदिवस, भाऊ पंचभाई यांचा जन्मदिवस, hriday chakradhar यांचा जन्मदिवस अशा अनेक घडामोडी घडत असतात. आणि त्या घडामोडीवर आधारित मला आज एक गझल आठवते. गझलेला शीर्षक आहे सव्वीस मार्च कविता. ऐका. नवजन्म घेत आहे सव्वीस मार्च कविता, नवजन्म घेत आहे सव्वीस मार्च कविता, ज्वालांकुरात वाहे सव्वीस मार्च कविता, नवजन्म घेत आहे सव्वीस मार्च कविता, शब्दांमध्ये सुरांचा मी दीपराग गातो, शब्दांमध्ये सुरांचा मी दीपराग गातो, काळोख किरण साहे सव्वीस मार्च कविता, नवजन्म घेत आहे सव्वीस मार्च कविता, छळते तना मनाला ग्रीष्मात पान गळती, छळते तना मनाला ग्रीष्मात पान गळती, हिरव्या वनास पाहे सव्वीस मार्च कविता, नवजन्म घेत आहे सव्वीस मार्च कविता. हे विश्व प्रेस आहे कवितेत ग्रेस आहे, हे विश्व प्रेस आहे कवितेत ग्रेस आहे, सय छापती निगाहे सव्वीस मार्च कविता, सव्वीस मार्च कविता, नवजन्म घेत आहे सव्वीस मार्च कविता. घे संविधान ऊर्जा जय भीम वादळाची, घे संविधान ऊर्जा जय भीम वादळाची आंदोलनात राहे. सव्वीस मार्च कविता नवजन्म घेत आहे. सव्वीस मार्च कविता ज्वालांकुरात वाहे. सव्वीस मार्च कविता. मित्रांनो, सव्वीस मार्च कविता या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. आपण सम्यक विचार ऊर्जा या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब्स करा, हीच आपल्याला नम्र विनंती करतो. त्याचप्रमाणे कॉमेंट्स बॉक्सवर आपल्या महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचा विचार, महत्त्वाचा मशवरा, महत्त्वाच्या कल्पना, महत्त्वाच्या योजना, महत्त्वाच्या सुधारणा आम्हाला कळवा. आम आम्ही आपल्या सुधारणांचं अवश्य पालन करू. आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार, धन्यवाद. जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय, जय मार्च.